नमस्कार, मी विजय सुर्यवंशी, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी, दारव्हा उपविभाग, जिल्हा यवतमाळ. आज आपण भूसंपादन प्रक्रिया या विषयाबाबत चर्चा करणार आहोत. साधारणपणे भूसंपादन हा तांत्रिक व सामाजिक असा एक संमिश्र विषय आहे. भूमी हे एक वस्तू आहे आणि त्यामुळे त्या भूमीला किंवा त्या जमिनीला विशिष्ट असे बाजारमूल्य आहे. बाजारमूल्यांच्या आधारे संपादित जमिनीच्या मोबदल्याची रक्कम ठरवणे ही त्या विषयाची तांत्रिकता म्हणावयास हरकत नाही. मात्र भूसंपादनामुळे संबंधित शेतकऱ्यांच्या उपजीविकेचे साधन हिरावून घेतले जाते आणि या अँगलने जर विचार केला तर ह्या विषयाची सामाजिकता आपणास निदर्शनास येते. त्यामुळे कोणत्याही आर्थिक मोबदल्याने ही भरपाई होऊ शकत नाही ही याची जाणीव असणे म्हणजे ह्या विषयाची सामाजिकता आहे. ह्या संमिश्र तांत्रिक व सामाजिक अशा प्रश्नाला नेमक्या कोणत्या पद्धतीनं शासन हे विविध कायद्याद्वारे हाताळत असतं आणि त्याद्वारे लोकांना त्यांच्या भूसंपादन प्रक्रियेमध्ये येणाऱ्या अडचणी ह्याची एक साधारण सोप्या भाषेमध्ये ओळख आपण ह्या चर्चासत्राद्वारे करणार आहोत. भूमीच्या प्रत्येक भूखंडावरती कोणाचे तरी स्वामित्व असते असे म्हणायला हरकत नाही. असे स्वामित्व कोणाचे व्यक्तिगत नसले तरीसुद्धा एखाद्या विश्वस्त संस्थेचे, एखाद्या न्यासाचे किंवा शासनाचे तरी नक्कीच असते. मात्र भूमीचा एखादा भूखंड हा एखाद्या विशिष्ट प्रयोजनासाठी आवश्यक असेल व अशा ठिकाणी एखादे व्यक्तिगत स्वामित्व असले तरी देखील सार्वजनिक प्रयोजनार्थ तो भूखंड हा अधिग्रहित किंवा संपादित हा संबंधित शासनास हा करता येत असतो. शासनाने अधिग्रहित किंवा संपादित करावयाच्या भूखंडाचा उद्देश हा व्यापकदृष्ट्या राज्याच्या सार्वजनिक प्रयोजनार्थ असणे किंवा समाजाच्या उन्नतीचा असणे अपेक्षित आहे. अशा प्रयोजनासाठी भूखंडाच्या वास्तविक स्वामित्वाची शासनाकडून केलेली खरेदी म्हणजे संपादन असे सोप्या भाषेमध्ये आपणास म्हणता येईल. सद्यस्थितीमध्ये भूसंपादनेकरिता अस्तित्वात असलेले जे विविध कायदे आहेत त्याची थोडक्यामध्ये आपण ओळख करून घेऊया. भूमिसंपादन अधिनियम अठराशे चौऱ्याण्णव जो आहे हा नियमित भूसंपादनाकरिता वापरला जात असायचा. मात्र दोन हजार तेरा सालापासून जो नवीन कायदा अस्तित्वात आलेला आहे त्यानुसार सध्या भूमिसंपादन अधिनियम अठराशे चौऱ्याण्णव हा कायदा सध्या अस्तित्वात नाही आहे. मात्र न्यायालयामध्ये सध्या भूमिसंपादन अधिनियम अठराशे चौऱ्याण्णवशी संबंधित कलम अठराची जी प्रकरणं प्रलंबित आहेत त्यामुळे या कायद्याच्या रिलेटेडसुद्धा ग्रामस्थांमध्ये किंवा ज्या शेतकऱ्यांचे भूसंपादन झालेले आहे त्यांना माहिती असणे आवश्यक आहे. दुसरा जो कायदा आहे हा महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम एकोणीसशे साठ आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आहे, ज्याद्वारे एम I D C या च्या ज्युरिस्टिकेशन अंतर्गत जर भूसंपादन करावयाचे असेल तर ह्या संबंधित कायद्याद्वारे ते भूसंपादन केले जाते. जर राष्ट्रीय महामार्गाचे भूसंपादन करायचे असेल तर पुढील कायदा आहे राष्ट्रीय महामार्ग अधिनियम एकोणीसशे छप्पन्न. म्हाडाच्या ज्युरिस्टिकेशनमध्ये जर आपल्याला भूसंपादन करायचं असेल तर म्हाडा ॲक्ट एकोणीसशे पासष्ट आहे. त्यानंतर वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर आहे. आणि सध्या अस्तित्वात असलेला नियमित भूसंपादनाकरिता वापरण्यात येणारा जो कायदा आहे त्याचं नाव आहे भूमी संपादन पुनर्स्थापना व पुनर्वसाहत करताना वाजवी नुकसान भरपाई देण्याचा हक्क अधिनियम दोन हजार तेरा, ज्यालाच आपण majorly Land Acquisition Resettlement and Rehabilitation Act दोन हजार तेरा असं म्हणलं जातं. यानंतर एक महत्त्वाचा भूसंपादनाचा टप्पा आपण बघतो जो ॲक्च्युली शासन निर्णयानुसार पार पाडला जातो, तो म्हणजे थेट खरेदीचा. खाजगी क्षेत्रामधील जमीन सिंचन व इतर प्रकल्पासाठी वाटाघाटीद्वारे थेट खरेदीने संपादन करणे हा एक विषय आज आपण अभ्यासणार आहोत. या ओव्हरऑल चर्चासत्रामध्ये सध्या जे जास्तीत जास्त भूसंपादन पार पाडलं जातं ह्या दोन मुख्य विषयांच्या अंतर्गत आपण भूसंपादन प्रक्रिया अभ्यासू. त्यामध्ये पहिला जो भाग आहे तो भूसंपादन कायदा दोन हजार तेराची नेमकी थोडक्यात प्रक्रिया सोप्या भाषेमध्ये कशा प्रकारची असते, तर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून संबंधित लँड ॲक्विजिशन ऑफिसरला किंवा भूसंपादन अधिकाऱ्याला हा भूसंपादनाचा प्रस्ताव हा प्राप्त होत असतो. त्या प्रस्तावाची छाननी केली जात असते, संबंधित जमीन किंवा जागा याची पाहणी केली जात असते. त्यानंतर उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाकडे एक प्रस्ताव हा मोजणीसाठी पाठवला जात असतो. उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाकडून संयुक्त मोजणीपत्रक हे तयार केलं जात असतं. संबंधित संयुक्त मोजणीपत्रक याच्यामधील नमूद केलेले क्षेत्र आणि प्रस्तावामधील क्षेत्र हे जर जुळत असेल तर भूसंपादन संस्थेकडे कमीत कमी पंचवीस टक्के निधी हा याची मागणी केली जाते लँड ॲक्विजिशन ऑफिसरमार्फत. यानंतर सामाजिक परिणाम निर्धारण किंवा एस आय एसुद्धा आपण ज्याला म्हणतो याची कार्यपद्धती पूर्ण करावयाची असते, सोशल इम्पॅक्ट असेसमेंट ज्याला आपण म्हणतो. प्राथमिक अधिसूचना ही कलम अकरा अन्वये प्रसिद्ध केली जाते. कलम अकराच्या जाहीर प्रसिद्धीनंतर मुद्दा लँड ॲक्विजिशन ऑफिसरमार्फत हा मूल्यांकनाचा येतो. फळझाडे, बांधकाम, इतर सर्व पद्धतीचे मूल्यांकन संबंधित जमिनीमध्ये असलेले जे असतात त्याचं हे लँड ॲक्विजिशन ऑफिसरमार्फत केले जाते.
त्यानंतर अंतिम अधिसूचना ही कलम एकोणीस याद्वारे प्रसिद्ध केली जात असते. त्यानंतर कलम एकवीस अन्वये हरकती मागवल्या जात असतात. कलम तेवीस अन्वये अंतिम निवाडा हा जाहीर केला जात असतो आणि निवाड्यातील रकमेप्रमाणे उर्वरित निधी हा संपादन संस्थेकडे मागितला जात असतो. यानंतर निधी प्राप्त झाल्यानंतर कलम तेवीसच्या नोटीस काढल्या जातात आणि निधी वाटपाच्या तारखेला निधी वाटप हा केला जात असतो. यानंतर संबंधित संपादित केलेली जमीन याचा ताबा घेणे आणि संबंधित संपादन संस्थेला ती वर्ग केली जात असते. यानंतर सात बारामध्ये संबंधित संपादन संस्थेला च्या नावाचा अंमल देण्याकरिता हा प्रस्ताव तहसीलदारांकडे पाठवला जात असतो आणि त्यानंतर कमी जास्त पत्रक तयार करण्याकरिता भूमी अभिलेख कार्यालयाकडे संबंधित प्रस्ताव हा अंतिमरित्या पाठवला जात असतो. ही भूसंपादन अधिनियम दोन हजार तेरा अन्वये प्रचलित असलेली नियमित भूसंपादनाची प्रक्रिया आहे. राष्ट्रीय महामार्गासाठी आपण मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे राष्ट्रीय महामार्ग एकोणीसशे छप्पनच्या कायद्यान्वये भूसंपादन केलं जात असतं. यामध्ये प्रक्रिया ही मोर ऑर लेस सिमिलर किंवा सारख्या पद्धतीचीच असते. एकोणीसशे छप्पनच्या राष्ट्रीय महामार्गाचा जो कायदा आहे याच्यामध्ये फक्त त्याची कलमं ही वेगळ्या स्वरूपामध्ये दिलेली आहेत. मात्र भूसंपादन अधिकाऱ्यामार्फत मोबदल्याचं कॅल्क्युलेशन हे एकाच पद्धतीनं केलं जात असतं, ते आपण ह्यानंतर पाहणार आहोत. जी दुसरी महत्त्वाची भूसंपादन प्रक्रिया आहे जी प्रचलित सद्यस्थितीमध्ये आहे ती आहे थेट खरेदीने भूसंपादन प्रक्रिया पार पाडणे. यामध्ये शासन निर्णय दिनांक बारा मे दोन हजार पंधराचा जो आहे त्याच्यामध्ये याची कार्यपद्धती विशद केलेली आहे की थेट खरेदीने कशा प्रकारे भूसंपादन केलं जात असतं. यामध्ये जे पूर्ण प्रकल्प आहेत यामध्ये सिंचन प्रकल्पाव्यतिरिक्त नवीन प्रकल्पासाठी थेट जमिनी खरेदी करताना ती पूर्ण प्रकल्पासाठी करण्यात यावी अशी अट घातलेली आहे. जमिनीच्या किमान पन्नास टक्के जमीन ही सरळ खरेदीने उपलब्ध होत असल्यास ती खरेदी करण्यात यावी व उर्वरित जमीन ही संपादित करण्यात यावी. यामध्ये पन्नास टक्के ही किमान अट आहे, म्हणजे पूर्ण प्रकल्पाकरिता कमीत कमी पन्नास टक्के जमीन ही थेट खरेदीद्वारे संपादन संस्थेने घेणं अपेक्षित आहे आणि उर्वरित जो भाग असेल तो हा नियमित भूसंपादन प्रक्रियेद्वारे संपादन केला जाऊ शकतो. यानंतर जे अपूर्ण प्रकल्प असतात, काही कारणास्तव अपूर्ण स्थितीमध्ये जे प्रकल्प थांबलेले असतात त्याच्यामध्ये सिंचनाच्या व्यतिरिक्त कोणताही अपूर्ण प्रकल्प जर असेल तर आवश्यक असलेली सर्व शिल्लक जमीन ही भूसंपादनाच्या ऐवजी थेट खरेदी पद्धतीने करता येत असते. मात्र अशी जमीन थेट खरेदीने टप्प्याटप्प्याने न करता ती एकदमच पूर्णतः संपादन ही थेट खरेदीने करण्यात यावी अशा प्रकारची बाब ह्यामध्ये शासन निर्णयामध्ये नमूद आहे. यानंतर धरण आहे किंवा बुडीत क्षेत्र आहे पुनर्वसनाकरिता किंवा मुख्य कालवे किंवा वितरिका आहेत, यासाठी लागणाऱ्या ज्या जमिनी आहेत या आवश्यक असणाऱ्या जमिनीपैकी किमान पन्नास टक्के जमीन या सरळ खरेदीने उपलब्ध होत असेल तर तशा त्या खरेदी कराव्यात आणि उर्वरित आवश्यक जमिनी ह्या संपादित कराव्यात, अशा पद्धतीची कार्यप्रणाली ही नमूद आहे. आता थेट खरेदी हा जो प्रकार आहे संपादनाचा, याच्यामध्ये भूसंपादन संस्था आणि संबंधित शेतकरी यांच्यामध्ये एक प्रकारची सेल डीड किंवा खरेदी खत हे केलं जात असतं. मात्र ह्या खरेदी खताची सुद्धा एक प्रक्रिया आहे की ह्या खरेदी खतामध्ये नेमकं व्हॅल्युएशन त्या जमिनीचं कशा पद्धतीनं करावं हे तर लँड ॲक्विजिशन ऑफिसर ठरवत असतात. ह्या दोन हजार तेराच्या कायद्यान्वये भूसंपादन केलेलं असतं आणि थेट खरेदीनं केलेलं भूसंपादन असतं. यामध्ये नेमकं कॅल्क्युलेशन कशा पद्धतीनं केलं जात असतं त्याबाबत एक आपण थोडक्यात माहिती घेऊया. यामध्ये मोबदला निश्चितीची कार्यपद्धती ही सर्वप्रथम आपण भूसंपादन कायदा दोन हजार तेराकरिता कशा प्रकारे आहे हे बघूया. तर भूसंपादन कायदा दोन हजार तेराच्या कलम सव्वीस अन्वये जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून जमिनीचा बाजारभाव हा निश्चित केला जात असतो. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सदर काम हे उपविभागीय अधिकारी किंवा लँड ॲक्विजिशन ऑफिसर यांच्यामार्फत पूर्ण केलं जात असतं. जिल्हाधिकारी हे विविध निकषांच्या आधारे आकारणीत आणि जमिनीचा बाजारभाव हा निश्चित करत असतात. यामध्ये जो बाजारभाव आहे हा मुद्रांक अधिनियम अठराशे नव्याण्णव जो आहे स्टॅम्प ॲक्ट खरेदी खताच्या किंवा साठेखताच्या नोंदणीसाठी अशा प्रकरणात त्या क्षेत्राचे जेथे जमीन आहे किंवा त्या प्रकरणाच्या ज्या जमिनी आहेत त्या क्षेत्राच्या अन्वये ठरवला जात असतो. हा बाजारभाव कलम अकराची नोटीस ज्यावेळी प्रसिद्ध केली जाते त्या तारखेच्या अन्वये ठरवला जात असतो. दुसरी जी पद्धत आहे त्याच्यामध्ये मागील तीन वर्षाचे सरासरी व्यवहार जे खरेदी विक्रीचे त्या भागामध्ये झालेले असतात याच्या पन्नास टक्के व्यवहारांची सरासरी काढली जाते आणि संबंधित व्यवहार हे उतरत्या क्रमाने मांडले जात असतात. ह्याच्यामध्ये सगळ्यात हायेस्ट व्हॅल्युएशनचे व्यवहारपासून उतरत्या क्रमाने सगळ्यात लोवेस्ट व्हॅल्युएशनचा जो व्यवहार आहे तो मांडला जातो आणि ह्याची सरासरी जी काढली जाते त्यानुसार तो संबंधित जमिनीचा मोबदला हा ठरवला जात असतो. यामध्ये हा ठरवलेला किंवा निश्चित केलेला जो मोबदला आहे हा विशिष्ट घटकाद्वारे किंवा फॅक्टरद्वारे हा गुणला जात असतो किंवा मल्टिप्लाय केला जात असतो. तर हा फॅक्टर म्हणजे नेमका काय किंवा तो कसा ठरवला जातो, हा दिनांक सव्वीस मे दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार न विशद केलेला आहे आणि तो खालीलप्रमाणे आहे. यामध्ये मुंबई महानगरपालिका अधिनियमच्या कायद्यान्वये स्थापन झालेल्या ज्या महानगरपालिका क्षेत्रे आहेत किंवा महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती, औद्योगिक नागरी अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या कलम चारमध्ये नमूद असलेली नगर परिषदची क्षेत्रे आणि विविध विकास आराखड्यामध्ये उदाहरणादाखल पंढरपूर, शिर्डी किंवा यासारखी जी यात्रेकरूंसाठी विकास प्राधिकरणे डेव्हलप केलेली आहेत, सिडको आहे, म्हाडा आहे, ही क्षेत्र नमूद असतात. आणि ह्याच्यासाठी घटक किंवा फॅक्टर किती आहे तर तो एक आहे. त्यानंतर त्या अनुसूचीमध्ये अनुक्रमांक दोनला जी क्षेत्रे दिलेली आहेत ती म्हणजे वर नमूद केलेल्या क्षेत्रांच्या व्यतिरिक्त प्रादेशिक योजनेद्वारे तसेच महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या तरतुदींना अनुसरून नगर परिषदेतर जे क्षेत्र आहेत त्यासाठी जिथे विकास आराखडा मंजूर केलेला आहे ती क्षेत्र आहेत. आणि याला फॅक्टर किंवा घटक किती आहे तर तो एक पॉईंट पन्नास आहे किंवा दीड आहे. ह्या सर्व क्षेत्रांच्या व्यतिरिक्त जी इतर क्षेत्रे आहेत ती ग्रामीण क्षेत्रे येतात आणि या ग्रामीण क्षेत्रांसाठी हा घटक जो असतो तो दोन आहे. आपण ग्रामीण क्षेत्रामध्ये ह्या दोन फॅक्टरचा किंवा शहरी क्षेत्रामध्ये असलेल्या एक किंवा एक पॉईंट पन्नास फॅक्टरचा नेमका उपयोग हा मोबदला शेतकऱ्यांना मिळणे कामी कशा पद्धतीनं होत असतो ह्याचा एक उदाहरणादाखल कॅल्क्युलेशन हे आपण नंतरच्या स्लाइड्समध्ये करणार आहोत. एकदा हा फॅक्टर निश्चित झाला की त्याच्यानंतर कलम सत्तावीसनुसार जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत किंवा लँड ॲक्विजिशन ऑफिसरमार्फत नुकसान भरपाईची रक्कम ही संपादित जमिनीकरिता जिथे संपादित जमीन केली जाणार आहे याची एकूण देय किंमत ही ठरवली जात असते. आणि यानंतर कलम तीस अन्वये दिलासादायक निवाडा हा केला जात असतो. आता दिलासादायक निवाडा म्हणजे काय आहे तर मूळ निश्चित बाजारभावाप्रमाणे किंवा तीन वर्षाच्या खरेदी विक्री व्यवहाराच्या सरासरीप्रमाणे काढलेली रक्कम, त्याला नंतर फॅक्टरने किंवा घटकाने गुणलेली येणारी रक्कम याच्यावरती एक नुकसान भरपाईची रक्कम म्हणून सोलॅशियम अमाऊंट शंभर टक्के दिलं जात असतं. आणि पूर्वी आपण कॅल्क्युलेट केलेली रक्कम आणि शंभर टक्के नुकसान भरपाई केलेली रक्कम ह्या दोन्हीही रकमेला एकत्रितरित्या करून जे मूल्यांकन येतं ते आपण शेतकऱ्याला हा मोबदला निश्चित करून वाटप केलं जात असतं. यामध्ये दोन हजार तेराच्या कायद्यामध्ये एक महत्त्वाची बाब आहे जी जुन्या कायद्यामध्ये भूसंपादनच्या अठराशे चौऱ्याण्णवच्या कलम अठराद्वारे न्यायनिर्देशन न्यायालयाकडे केलं जात असायचं, तेच कलम चौसष्ट अन्वये करता येतं, मात्र ते ह्याकडे प्राधिकरणाकडे केलं जात असतं. म्हणजे वर नमूद केल्याप्रमाणे एखाद्या भूसंपादन अधिकाऱ्यामार्फत जो निवाडा पारित केला जात असतो तो एखाद्या शेतकऱ्याला जर मान्य नसेल किंवा त्याला काही हरकत असेल तर संबंधित शेतकरी हा तो निवाडा प्राधिकरणाकडे न्यायनिर्णयासाठी निर्देशन करू शकतो कलम चौसष्ट अन्वये संबंधित भूसंपादन अधिकाऱ्याकडे अर्ज करून. यानंतर संबंधित प्राधिकरण हे त्या भूसंपादन झालेल्या क्षेत्राच्या बाबत न्यायनिर्णय देऊ शकतं आणि अशा न्यायनिर्णय दिलेल्या संबंधित क्षेत्राच्या मध्येच कलम अकरा अन्वये त्याच्या लगतच्या बाजूला सुद्धा जी क्षेत्र आहेत ज्यांनी प्राधिकरणाकडे न्यायनिर्देशन केलेलं नव्हतं मात्र त्यांना जर वाढीव रक्कम मिळालेली असेल तर इतर संलग्न शेतकरी या प्राधिकरणाने दिलेल्या मोबदल्याचा आधार घेऊन संबंधित भूसंपादन अधिकाऱ्याकडे कलम त्र्याहत्तर अन्वये नुकसान भरपाईचे किंवा निवाड्याचे हे पुनर्निर्धारण करण्यासाठी अर्ज करू शकत असतात आणि त्याद्वारे प्राधिकरणाने दिलेल्या निवाड्याचा आधार घेऊन संबंधित भूसंपादन अधिकारी हा इतरसुद्धा शेतकऱ्यांना हा भूसंपादनाचा मोबदला हा वाढीव दराने पुनर्निर्धारणाद्वारे देऊ शकत असतात. यानंतर मोबदला निश्चितीची जी कार्यपद्धती आहे ही आपण थेट खरेदी भूसंपादन प्रक्रियेकरिता कशा प्रकारे आहे ही पाहूया. मी मघाशी नमूद केल्याप्रमाणे दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्यांच्या कलम सव्वीस ते कलम तीस अन्वये ज्या प्रकारे निवाडा हा कॅल्क्युलेट केला जात असतो तशाच पद्धतीनं सर्वप्रथम निवाडा कॅल्क्युलेट केला जात असतो ह्या थेट खरेदीच्या प्रकरणाकरिता सुद्धा. आणि ह्या परिगणना केल्यानंतर एकूण मोबदल्याच्या पंचवीस टक्के रक्कम ही वाढीव दिली जात असते. आता एक उदाहरण आपण घेऊया जेणेकरून ह्याचं कॅल्क्युलेशन किंवा ह्याची परिगणना ही नेमकी कशा प्रकारे केली जात असते ही अधिक सोप्या भाषेमध्ये सर्वांना समजेल. उदाहरणादाखल बाजारभावाप्रमाणे किंवा तीन वर्षाच्या खरेदी विक्री व्यवहाराच्या सरासरीप्रमाणे प्रति हेक्टर एखाद्या संबंधित जमिनीचा दर जो निश्चित केलेला आहे तो एक लाख रुपये आहे. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे जो घटक आहे किंवा फॅक्टर आहे हा दोन पकडला जात असतो. म्हणजेच काय तर एक लाख रुपयाला आपल्याला दोनने हे गुणावं लागतं, मल्टिप्लाय करावं लागतं. यानंतर रक्कम जी येते ती दोन लाख रुपये येणार आहे आणि ह्या घटकाद्वारे त्या निश्चित केलेल्या मूल्याला गुणल्यानंतर जी रक्कम प्राप्त होते त्याच्यावरती शंभर टक्के नुकसान भरपाई किंवा सोलॅशियम अमाऊंट जे आपण देतो ते जर आपण कॅल्क्युलेट केलं तर या दोन लाख रुपयाचे शंभर टक्के म्हणजे पुन्हा एक दोन लाख रुपये आणि ह्या दोन्हींची जर आपण बेरीज केली तर एकूण रक्कम होते चार लाख रुपये. अशा प्रकारे भूसंपादन अधिनियम दोन हजार तेराद्वारे एखाद्या शेतकऱ्याचा जर मूळ बाजारभाव किंवा तिथल्या सरासरी खरेदी विक्री व्यवहाराच्या अनुषंगाने केलेला जो दर असेल हा जर एक लाख रुपये असेल तर त्याला निवाड्याअंती जी मिळणारी रक्कम असते ही चार लाख रुपये असते. आणि थेट खरेदीद्वारे मात्र काय होत असतं की ह्या आत्तापर्यंत परिगणना केलेल्या रकमेवरती पंचवीस टक्के अधिकरित्या हा वाढीव रक्कम दिली जात असते. मग चार लाख रुपयाच्या पंचवीस टक्के किती झाले तर पुन्हा एक लाख रुपये. चार लाख रुपयेमध्ये पुन्हा एक लाख रुपये ह्याच्यामध्ये ॲड केले जात असतात आणि एकूण रक्कम ही पाच लाख रुपये त्या शेतकऱ्याला यामध्ये प्राप्त होत असते. साध्या सरळ सोपे भाषामध्ये जर हे उदाहरण आपल्याला समजवून घ्यायचं असेल तर एखाद्या शेतकऱ्याच्या मूळ निश्चित केलेल्या रकमेच्या चारपट रक्कम ही दोन हजार तेराच्या कायद्याद्वारे त्या शेतकऱ्याला मिळू शकते. आणि थेट खरेदीद्वारे जेव्हा मात्र मोबदला निश्चित केली जात असते तेव्हा त्या शेतकऱ्याला पाचपट रक्कम मिळली जात असते. बऱ्याचशा ग्रामस्थांना नेमका कोणत्या भूसंपादनाद्वारे त्यांना फायदा होणार आहे याबाबत संभ्रम असतो. याच्यामुळे एक प्रॉब्लेम असा होतो की जेव्हा संपादन संस्थेद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव जातो आणि जिल्हाधिकारी यांच्याकडून प्रस्ताव जेव्हा भूसंपादन अधिकाऱ्यांकडे येतो, नियमित भूसंपादनाचा जर प्रस्ताव आला असेल तर तिथल्या ग्रामस्थांचा संपादित क्षेत्रातल्या त्या प्रस्तावाला विरोध व्हायला सुरुवात होते आणि त्यांना असं वाटतं की आपलं नियमित भूसंपादनाच्या ऐवजी पाच पट रक्कम मिळत असते, त्यामुळे आम्हाला थेट खरेदीद्वारे रक्कम मिळावी, म्हणून ते पुन्हा त्या गोष्टीला विरोध करतात. तशा पद्धतीचा अर्ज ते भूसंपादन अधिकाऱ्यांकडे करतात. पुन्हा भूसंपादन अधिकाऱ्यांच्या मार्फत भूसंपादन संस्थेला हा प्रस्ताव मॉडिफाय करण्यासाठी पत्र दिलं जात असतं आणि संबंधित भूसंपादन संस्था, भूसंपादन अधिकारी आणि संबंधित ग्रामस्थ यांच्यामध्ये एक प्रकारचं जर एकमत घेऊन तो प्रस्ताव पुन्हा बदलला जात असतो. <clears throat> ह्या ओव्हरऑल प्रक्रियेला नेहमी विलंब होत असतो. एकदा जर ग्रामस्थांना नेमकी नियमित भूसंपादन संस्था म्हणजे काय, भूसंपादन प्रक्रिया म्हणजे काय किंवा थेट खरेदीद्वारे भूसंपादन प्रक्रिया म्हणजे काय ह्या जर गोष्टी कळाल्या तर एकूणच शासनामार्फत येणारा जो प्रस्ताव आहे तो कायम राहू शकतो आणि ह्या ओव्हरऑल प्रक्रियेला जो होणारा विलंब आहे किंवा दिरंगाई आहे ही आपण निश्चितपणे टाळू शकतो. आणि त्याचबरोबर शेतकऱ्याला सुद्धा सुद्धा जो मोबदला मिळणार आहे तो त्याला निश्चित स्वरूपामध्ये पूर्वीच माहिती असतो. थेट खरेदीद्वारे जर भूसंपादन करण्यात आलं तर ते कमी वेळेमध्ये होतं. डायरेक्ट भूसंपादन संस्था आणि शेतकरी यांच्यामध्ये खरेदी खत केलं जात असतं आणि रक्कमही त्यांना मिळत असते ती पाच पटीची मिळत असते. याच्यामध्ये मात्र तुम्हाला त्या रकमेच्या विरुद्ध, एकदा निश्चित केलेल्या रकमेच्या विरुद्ध कोणत्याही प्राधिकरणाकडे किंवा कोणत्याही न्यायालयाकडे दाद मागता येत नसते वाढीव रकमेसाठी किंवा वाढीव मोबदल्यासाठी. मात्र दोन हजार तेराच्या अधिनियमाद्वारे जे भूसंपादन केलं जात असतं त्या निश्चित केलेल्या रकमेच्या विरुद्ध तुम्हाला जर तो निवाडा मान्य नसेल तर तुम्हाला प्राधिकरणाकडे जाण्याचा किंवा त्याच्याहूनही पुढे उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याचा मुभा किंवा अधिकार हा प्राप्त असतो.
ह्या सोप्या भाषेमध्ये ह्या दोन गोष्टींची सद्यस्थितीमध्ये आपण चर्चा केलेली आहे, जे प्रचलितरित्या सध्या भूसंपादन हे जास्तीत जास्त ठिकाणी होत असतं. माझी खात्री आहे की आपल्या सर्व शेतकरी बांधवांना या ओव्हरऑल आपण जी चर्चा केलेली आहे त्याद्वारे भूसंपादन प्रक्रिया ही साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये समजलेली असेल. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.